पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांना पोलीस महासंचालक विशेष पदक प्रदान. कळवण तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील बोरदैवत येथील भूमिपुत्र पोलीस निरीक्षक देवेंद्र परशुराम चव्हाण यांना 1 मे महाराष्ट्र दिनी त्यांनी पोलीस दलात बजावलेल्या उल्लेखनीय आणि विशेष कामगिरीबाबत पोलीस महासंचालक पदक प्रदान करून सन्मानित करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांच्यासह राज्यातील सुमारे 800 पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना दिलेल्या विशेष सेवेबाबत सन्मानित करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक देवेंद्र परशुराम चव्हाण यांची नेमणूक खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय येथे असताना त्यांनी मागील 2 वर्षामध्ये सर्व प्रकारच्या कठीण गुन्ह्यांचा यशस्वीपणे शोध लावला आहे. त्यांना त्यांच्या एकूण 18 वर्षाचे सेवेमध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल 472 बक्षिसे व 15 प्रशस्तीपत्रकं मिळालेली आहेत. त्यांच्या निष्कलंक व प्रशंसनीय सेवेबद्दल आणि सेवेचा अभिलेख उत्तम राखल्याबद्दल त्यांना सन 2024साठी माननीय पोलीस महासंचालक त्यांचे सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांना कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीनजी पवार, खासदार भास्करजी भगरे, पदवीधर आमदार सत्यजित तांबे यासह तालुक्यातील पाळे खुर्द, पाळे बुद्रुक, अभोणा, कणाशी मित्र परिवार, पोलीस निरीक्षक राहुल पवार, विजय जाधव, चेतन हिरे, बंटी पाटील, संतोष देशमुख, राकेश हिरे, तुषार दुसाने यासह शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.